आज सहा जानेवारी खरं तर पत्रकार दिन, म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पणची सुरुवात केली आणि हा अतिशय महत्त्वाचा आणि आपण ज्याला चौथा स्तंभ म्हणून नेहमी कौतुक करतो, पण त्या पत्रकारांचं कौतुक करत नाही. आम आदमी पार्टीने आज हा पिंपरी चिंचवडने हा कार्यक्रम त्यासाठी घेतला की जे जे पत्रकार जमिनीवरती रिपोर्टिंग करतायत, ग्राउंड रिपोर्टिंग करतायत, वेगवेगळ्या माध्यमांना हाताळतायत आणि जनतेचा प्रश्न मांडायचं काम, अतिशय मोठं काम, हे लोकशाहीमधलं अतिशय महत्त्वाचं आश्वासक आणि ज्याच्यावर मोठी जबाबदारी आहे, अशा पद्धतीचं काम करणाऱ्या पत्रकारांचं कुठेतरी कौतुक करायला हवं. ही जबाबदारी आम आदमी पार्टीने घेऊन आज पिंपरी चिंचवडमध्ये अनेक पत्रकारांचा त्या निमित्ताने मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये आपण ही माध्यमं बदलत आहेत आणि माध्यमं एका अर्थाने नॅरेटिव्ह क्रिएट करण्याचा प्रयत्न करतात, लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या कल्पना रुजवण्याचा प्रयत्न करतायत. पॉलिटिकल, राजकीय, सामाजिक जी आहे धोरणं त्याच्यावरती यांचा एका अर्थाने पडला तयार होतो आहे आणि त्यामुळे पत्रकारांचा रोल अतिशय महत्त्वाचा आहे. एकीकडे दुसरीकडे माध्यमांची एकूण रचना म्हणजे संस्थांची रचना बदलती आहे, त्याचवेळेस जनतेच्या लोकांच्या अपेक्षा, त्यांचा वॉचिंग टाईम हा सगळा बदलतो आहे, म्हणजे टेस्ट बदलते आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गुगलसारखी वेगवेगळी इन्फॉर्मेशनचं जे बर्डन आहे ते मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट या सगळ्यावर करतं आहे आणि अशा स्थितीमध्ये पत्रकार हा आता ट्रान्झिशनच्या स्टेटला आहे. पत्रकारिता ही वेगवेगळं रूप घेईल आता यापुढे अशी शक्यता आहे. अशा वेळेस या पत्रकारांशी बोलणं, त्यांच्या भवितव्याचे प्रश्न आहेत, ती त्यांना सिक्युरिटी नाही, सोशल सिक्युरिटी नाही. त्याचबरोबर आत्ता आपण मधल्या केस बस्तरमधली केस पाहिली, त्यामुळे फिजिकल इन्सिक्युरिटी पण आहे, पत्रकारांवरती हल्ले होत आहेत. <clears throat> या सगळ्या विरोधात आवाज उठवणं हे आम आदमी पार्टी यापुढे निश्चितपणे करेल. धन्यवाद.
आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन आपण करूया. पाहुण्यांना विनंती आहे की आपण प्रतिमेला पुष्पहार आणि दीप प्रज्वलन करायचं आहे.
सन्माननीय राजेशजी खान पटेल यांचा या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकर मराठी पत्रकार दिन, महाराष्ट्राचा स्वाभिमान यांचा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते सन्माननीय मुकुंदजी किर्दत साहेब यांना मी विनंती करतो की पटेल साहेबांचा शाल, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा. त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी सन्माननीय अक्षय परदेशी, उपसंपादक ALFAAZ TIMES, श्वेता बेरड कार्यकारी संपादक ALFAAZ TIMES हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालात.
तर पण सहा जानेवारीला पत्रकार दिन म्हणजे आपण पत्रकारांना कसं आपण हे केलं तर समाजासाठी त्यांनी जे काम केलेलं आहे ते समाजात आपलं कसं एक काहीतरी मिळणं पाहिजे, त्यांच्या पाठीवर कोणाची तरी थाप भेटली पाहिजे, शबासकी भेटली पाहिजे. तर त्या निमित्ताने हा कार्यक्रम आपण चालू केलेला आहे आजचा. आणि हे पहिलंच वर्ष आम आदमी पार्टीचं आहे की आपण हा कार्यक्रम चालू करतोय. आणि ते कार्यक्रम कर, चालू करतानाच की मला असं जाणवलं की मी आता ही पहिलंच वर्ष आहे की पुढच्या वर्षी मी ह्याच्या म्हणजे चांगलं करेल अशी मी अपेक्षा करते. आणि पत्रकार दिन हे मी सर्वांना सांगू शकते की बाबा कुठल्या पद्धतीत घ्यायचं, काय घ्यायचं, मी हे पत्रकारांकडूनच मी आज शिकून घेणार आहे.
मी चंद्रमणी जावळे, आम आदमी पार्टी सांस्कृतिक क्रीडा विभाग पिंपरी चिंचवड शहराचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिले. आम आदमी पार्टी गेली सातत्याने दहा पंधरा वर्षे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अतिशय जोमाने काम करतात. आमचे मार्गदर्शक चेतन बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम आदमी पार्टी या ठिकाणी आली आणि त्यांचा वारसा आम्ही नवरा बायकोनी घेतला आहे. आमच्या मिसेस आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते आम आदमी पार्टीची पताका घेऊन सातत्याने आम आदमी पार्टीचा प्रसार प्रचार कसा होईल या माध्यमातून प्रत्येक पिंपरी शहरामध्ये गल्लीबोळामध्ये आमचे पक्षाचे कार्यकर्ते काम करतात. त्याच्या अनुसंधाने पाहून आम्हाला जो एक आम्ही पेपर वाचतो आणि आता पेपर आम्ही लहानपणापासून वाचत असतो की प्रभात असो, तरुण असो, तरुण भारत असो, संध्या असो, संध्यामध्ये सुद्धा गमतीदार गोष्टी आहेत. आता लहानपणापासून.
हॅलो, आज सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ आम आदमी पार्टीच्या वतीने पत्रकार गुणगौरव सोहळा या ठिकाणी आज संपन्न होत आहे.
तळागाळातल्या बातम्या आणि सर्वांसमोर खऱ्या पद्धतीनं मांडणं हे पत्रकारांचं पहिलं कर्तव्य आहे आणि ते सर्व पत्रकार आपल्यासमोर मांडत असतात आणि त्यांचा आपण आपल्या वतीने जो सन्मान करण्यात येत आहे त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो सर्वांच्या वतीनं.
पत्रकारांचे आद्य गुरु नारायण शास्त्री अभ्यंग श्री बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर यांच्या स्मृती दिनानिमित्त आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी पत्रकारांच्या वतीने त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचं स्मरण करतो आणि दुसरी कृतज्ञता आम आदमी पार्टीबद्दल व्यक्त करतो.
सर्वात प्रथम त्यांनी पत्रकारांची दखल घेतली. कुठल्याही मोठ्या पक्षाने पत्रकारांचा फक्त वापर करून घेतला, परंतु आम आदमी पार्टीने पत्रकार पत्रकार दिन हा महत्त्वाचा योग मानून सर्व पत्रकारांना या ठिकाणी आमंत्रित केलं.
ओळखलं, आमच्या समाजा आमच्या ज्या कामाची ही पावती तुम्ही दिली त्याबद्दल मी एकदा पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि सर्वांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जो सत्य, स्वातंत्र्य आणि समाजाप्रती जबाबदारीचे प्रतीक आहे तो पत्रकार. आज आपण पाहिलं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांना, पत्रकारितेला ओळखलं जातं. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर डिजिटल युगात जिथे माहिती क्षणात लोकांपर्यंत पोहोचत असते, अशा अशा ठिकाणी पत्रकार त्या बातम्या बातम्यांचे सत्य तपासतात.
पण जेवढ्या गुगल असेल, ट्विटर असेल, फेसबुक असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, सगळ्यांचे सीईओ कोण आहेत तर ते भारतीय. म्हणजे समाज हा खूप मोठा आहे आपला. आपले आपल्याकडे टॅलेंट, इंटेलिजंट एक ठासून ठासून भरलेलं आहे. पण या राजकारण्यानं, मी स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मला सांगायचं असं की या राजकारण्याने या देशाची वाट लावलेली आहे. तुमच्या आलेखाच्या भूमिकेतून, ऐकण्यातून मी असं पण ऐकतोय की फक्त ते सत्ताधारी आहेत, ते हे कुणाला पक्षभिक्ष नाही आता, तो तोच गट आहे, तो तोच टोळी आहे ती. ती कधी काँग्रेसवर असती, कधी बीजेपीवर जाती, राष्ट्रवादीवर असती.
मुळात आज पत्रकार दिन असल्यामुळं म्हणजे आज की बरेच जण हे करतात की आज बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिवस म्हणून, पण वस्तुतः तो जन्मदिवस आज नाही. त्यांचा जन्मदिवस वीस डिसेंबर म्हणजे अठराशे दहा हा त्यांचा जन्मदिवस आहे. पण आज बऱ्याच ठिकाणी आज त्या की आणि सहा जानेवारी अठराशे बत्तीसला त्यांनी दर्पण सुरू केलं, अनियतकालिके सुरू केलं. त्यामुळे आपण हा पत्रकारिता दिन साजरा करतो.
असो किंवा महाराष्ट्रातला कुठलाही भाग असो, चांगलेच लोक तुमच्या समोर आम्ही देऊ. त्यात पत्रकारही असेल, कारण मनीष सिसोदिया स्वतः पत्रकार आहेत. त्यामुळं त्यामुळं मी आव्हानच करेन की मूठ बांधायची आम्हाला, त्या मुठीमध्ये ज्याला ज्याला आम्हाला मदत करायची निश्चित आमच्यासोबत सामील व्हा आणि ही लढाई वाढवू. ह्याच्यामध्ये अजून एक सुचलं की मैं तेरा अक्स हूं, मैं तेरा अक्स हूं, तुझे ही तुझी को दिखाना चाहता हूं. मैं तेरा अक्स हूं, तुझे ही तुझी को दिखाना चाहता हूं. तू खुश हो या नाराज हो, मैं तुझे तेरी ही शक्ल दिखाना चाहता हूं.
जर्नलिज्म और निर्भीडपणे महाराष्ट्र में दिखाया जैसा ज्येष्ठ पत्रकार बाल गंगाधर शास्त्री जांभेकर साहब के आज पुण्य दिन के प्रोग्राम में आप लोग सब इधर आया.
जावले ताई और उनके पूरे टीम, मैं उनका बहुत सराहना करते हैं. बहुत बड़े बड़े पार्टी लोग, पूरा पॉलिटिकल लोग, सत्ता में बैठने वाला लोग, पैसे का लेन देन करने वाला पूरा पार्टी, पूरा पिंपरी चिंचवड होने के बाद में एक छोटा पार्टी, छोटा नहीं है, जो स्टेट में उनका मुख्यमंत्री और बाकी डायनामिक काम करते हैं, उनके वो टीम इधर पत्रकारों को सम्मान करना बहुत बहुत बड़ा काम किया.
मुख्य महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जी सगळी मागणी केली त्यावरती मला असं वाटतं थोडीशी कॉमेंट करावी, म्हणजे मग आपला वेळ वाचेल असं माझ्या डोक्यात होतं. एक तर मला असं वाटतं की गेल्या काही वर्षांमध्ये वेगळ्या पद्धतीचं आव्हान पत्रकारितेमध्ये आलेलं आहे आणि एखाद्या राजकारण्याने त्या पत्रकारितेविषयी बोलावं एवढाचाही मी मोठा नाही, परंतु माझी स्वतःची पार्श्वभूमी अशी आहे की मी इंजिनिअरिंगचा आहे विद्यार्थी, परंतु पत्रकारितेमध्ये खरोखर काही गोष्टी खूप यायला पाहिजेत. आर्थिक बाबी आहेत, इतर सामाजिक बाबी आहेत. आणि
तर पुन्हा एकदा जावळे मामा मामी यांनी जो आपल्यासाठी जो कार्यक्रम भरवला होता त्यांचाही मी मनापासून आनंद व्यक्त करतो की पहिल्यांदा पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्या पार्टीकडून असा एक कार्यक्रम घडलेला आहे. बऱ्याच आता गोरे साहेबांची जी खंत मी ऐकली ते आम्हाला इथं टोचून गेलं की आम्ही सुद्धा सरांनी सांगितलं आहे, आम्ही सुद्धा एक पत्रकारसारखंच आम्ही काम करत असतो, पण भविष्यात नक्कीच आपल्या पत्रकाराची जी मागणी आहे आमच्या महा पार्टीकडून तुमच्यासोबत आम्ही सुद्धा राहणार आहे. आणि येत्याच काही दिवसात मी मी सुद्धा तुमच्यासाठी महानगरपालिकेमध्ये एक पत्रव्यवहार करणार आहे आणि ते मी रेटून लावूनच धरणार आहे, हे तुम्हाला मी माझे वचन देतो आज दिवशी. धन्यवाद. आणि कार्यक्रम संपला हे मी जाहीर करतो.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब वंश गुजरात मराठा द्राविड उच्चल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उजल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की
जय. जय.